नमस्कार मित्रांनो, आज मागच्या वेळेस मी तुम्हाला एक व्हिडिओ दि बनवला होता तुमच्यासाठी की हस्तमैथुनाचे तुम्हाला मी एक नऊ दहा तुम्हाला बेनिफिट सांगितले होते. पण खरोखर हस्तमैथुनामुळे काही साईड इफेक्ट होतात का, त्याविषयी थोडक्यात आज मी तुम्हाला तुमचे आयडिया क्लिअर करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक समस्याविषयी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की Masturbation केल्यामुळं आपण रे मेंटली रिलीज होतो, आपल्या माइंडमध्ये सेरोटोनिन लेवल वाढते, कॉर्टिझॉल लेवल वाढते आणि डोपॅमिन लेवल वाढते. त्यामुळं मुळं आपल्याला फ्रेश वाटतं, त्यामुळे आपल्याला बाकीचे इतर कोणते आजार होत नाहीत, आपलं माइंड शार्प करतं. असे मी तुम्हाला बरेच तुम्हाला मी त्याचे बेनिफिट सांगितले होते. पण Masturbation करणं हे चुकीचं आहे, हे लहानपणाची चुकी आहे आणि याच्यापासून मला साईड इफेक्ट होतात ही जी लोकांची धारणा आहे त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे की हे पण तुमचं म्हणणं पण बरोबर आहे. कारण Masturbation किती करायचं त्याला मर्यादा आहे, ते कसं करायचं, किती विगरस करायचं. बेडवर झोपून काही तुम्ही जर बेडवर झोपून करत असाल आणि फटकन तुमचं एखादं फ्रॅक्चर झालं, पेन त्याला मी पेनाईल फ्रॅक्चर म्हणतो, तर that that are the side effect of the masturbation. पण Masturbation मुळं तुमच्या वीर्यामध्ये कमतरता येते किंवा शुक्राणू कमी होतात असा काहीच प्रकार नाही आहे. म्हणून तुम्हाला नेहमी सांगतो की कोणतीही गोष्ट चांगली असते पण ते लिमिटमध्ये. इवन तुम्ही जेवण करता, जेवण पण तुम्ही जे करताना लिमिटमध्ये जर केलं तर ते चांगलं असतं, पण जास्त केलं तर तुम्हाला इंडायजेशन होणारच आहे. त्याचप्रमाणे Masturbation जर तुम्ही अति करत असाल तर डेफिनेटली पुढच्या वैवाहिक जीवनामध्ये, आयुष्यामध्ये थोडं अडथळे निर्माण करू शकता. कारण काय होतं मित्रांनो, आपल्याला Masturbation करताना जी ग्रीप भेटते ती वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला आपल्या पार्टनरकडून मिळत नाही आणि त्यामुळे जे आपल्याला Masturbation करताना जे आपल्याला फील येतं किंवा मजा यायची ती आपल्याला ॲक्च्युली इंटरकोर्स करताना मिळत नाही. हे त्याचा एक साईड इफेक्ट आहे. त्यानंतर Masturbation करताना आपण चोरून लपून करतो म्हणून आपण फास्ट करतो आणि इजॅक्युलेशन करून टाकतो, ती सवय आपल्याला वैवाहिक जीवनामध्ये शीघ्रपतनासाठी कारणीभूत ठरू शकते. हे त्याचा एक साईड इफेक्ट होऊ शकतो. Masturbation मुळं काही काही लोक काही आपल्या मनामध्ये गिल्ट एक म मनामध्ये आणतात आणि खरोखर तुम्हाला सांगतो मी की आत्महत्यापर्यंत त्यांचे जाण्याचे जे विचार असतात हा एक Masturbation चा दु दुष्परिणाम आहे.
काहीतरी माझ्याकडं एक वर्षातून तीन चार पेशंट असे असतात की साहेब मी हस्तमैथुन खूप केलेलं आहे, त्याच्यामुळे माझा नसा कमजोर झालेल्या आहेत, माझ्या आता आयुष्यामध्ये जगण्यात काहीच अर्थ नाही, मला आता आत्महत्या करण्याशिवाय काही पर्यायच नाही, असे पण माझ्या क्लिनिकला जेव्हा पेशंट येतात तेव्हा मला असं वाटतं की केव्हा तरी या व्हिडिओद्वारा समाजामध्ये काहीतरी मार्गदर्शन देऊन अशा लोकांना जर आपण परत नॉलेज दिलं आणि त्यांना परत आपल्या त्यांच्या लाईफ लाईफमध्ये रुटीनमध्ये आणलं तर मला वाटतं यासारखं पुण्याचं काम नाही. तर मित्रांनो, Masturbation मध्ये साईड इफेक्ट असतात, पण जर तुम्ही अति करत असाल तर, जर नॉर्मली तुम्ही रेग्युलरली एकदम कमी प्रमाणात करत असाल तर त्याचे बेनिफिट पण बेनिफिट काय आहेत ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.